साक्षी म्हणते एकटी कच्ची.
अरे हा मी मिडल क्लास बॉय, पॉकेटमध्ये कमी पण स्वप्न फुल हाय. Yeah, शहरात आलो, खिशात दोनशे, ड्रीम्स मात्र लाखोचे, डोके फुल जोशे. म्हणायची बाळा अभ्यास कर रे, पण हसल माझ्या ब्लड मध्ये, सक्सेस वर नजर रे. मिडल क्लास बॉय पण विजन माझं रॉयल. पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल. थोडं स्ट्रगल, थोडं हसल, थोडा फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं फुल bright. Second hand phone reel बनतो विरल. लोक हसतात पण मी हसल फायनल.
तर मित्रांनो, आत्ताच आपली सकाळ झाली, तर आत्ताच आपली सुप्रभात सर्वांना.
सायकलवर फिरतो पण माइंड मध्ये कार, फॉर्च्युनर घेईन एक दिवस, not so far. Middle class boy पण विजन माझं रॉयल.
आज उठलोय, उशीर झाला आज उठायला,
पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल. थोडं स्ट्रगल, थोडं हसल, थोडा फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं फुल ब्राईट.
झोप गेलेली नाही यावर्षी.
सोसायटी म्हणते तुझ्याकडून काय होणार?
साक्षी म्हणते एकटी कच्ची.
मी म्हणतो वेट कर बाळ, पुढेच नाव कोरणार. गलीपासून स्टेज, स्टेज पासून मिडल क्लास बॉय बनणार मिलियनर फॉर शुअर.
तर मित्रांनो, आपण डबे लावू पहिले.
अरे हा मी मिडल क्लास बॉय, पॉकेटमध्ये कमी पण स्वप्न फुल हाय.
तर आमचा घट आत्ताशी बघू शकताय तुम्ही, उगवायला लागलेला आहे.
कष्ट करतो डेली, गेम मध्ये लॉयल. क्राऊड ओरडेल हा तो बॉय मिडल क्लास रॉयल.
तर आपण डबं लावून घेऊयात पहिले, सर्व प्रथम, कारण बाकीची कामं आंघोळ उशीर झाला. तर मित्रांनो, आता चहा पितोय आपण, या चहा प्यायला तुम्ही पण.
Second hand phone पण रील बनतो विरल. लोक हसतात पण मी हसल फायनल. सायकलवर फिरतो पण माइंड मध्ये कार, फॉर्च्युनर घेईन एक दिवस, not so far.
तर मित्रांनो, कसं काय काय करतात आधी आपलं काम मस्तपैकी. तर बघू शकता माझं काय
Second hand phone पण विजन माझं रॉयल. पैशाची कमी पण मेहनत माझं ऑइल.
याला काय म्हणते, जाळी म्हणतात, काय म्हणते जाळी.
थोडं स्ट्रगल, हसल, थोडा फाईट, उद्याचं फ्युचर माझं दिसतं फुल ब्राईट. सेकंड हँड फोन पण रील बनतो विरल. लोक हसतात पण मी हसल पण फायनल. सायकलवर फिरतो पण माइंड मध्ये कार, फॉर्च्युनर घेईन एक दिवस, not so far.
तर मित्रांनो, तर आता आपण बसलेलो होतो, जरा कंटाळा आला होता आज, त्यामुळं इथं साक्षी बसली आहे ना.
एक तर राऊंड मारला, कंटाळा यायला. बरं मुडा तुला नाही का मुद्दाम म्हणून
अगं नाही, तो टाईट होतो लेबर मोडा आग तर नाही चांगला वाटत
काय पण बाई. हो. आता पोत्यागतच आणती म्हणजे पळची.
तिले. तर आता तर तर आता तर साक्षी म्हणते पोत्याचा बरमुडा घ्यायचा आहे.
अगं पोत्यात कसं आणती, पोत्यातच कर की. आहे तिथं पडलेलं ह्याच्यामध्ये.
तर बघा
त्यालाच घ्यायचंय.
ती तिकडे बसली त्या कोपऱ्यात,
दिसतंय त्यांना.
लापशी ती लापशी
हा दादा.
हे बरं नको.
छान ओरडतीस. तर मित्रांनो, आता आपण डबे भरून घेऊया, फटाफट डबे भरूया. तर आजच्या आपल्या मेसला आहे कढी आहे, मसाले भात, जिरा राईस आणि मटकीची भाजी.
तर मित्रांनो, आता आपण डबे भरून घेऊया, फटाफट डबे भरूया. तर आजच्या आपल्या मेसला आहे कढी आहे, मसाले भात, जिरा राईस आणि मटकीची भाजी. तर मित्रांनो, आता चाललोय आपण डबे द्यायला. मास्क बिस्क घातले कारण धुरळा एकदम खतरनाक आहे. तर हे आमची लापशी आलेली आहे. काय काय
ताप ताप.
येईल विल. तर चला आता डबे द्यायला मस्तपैकी जाऊ
वर्ण.
वर ना.